बघा, एका वर्तुळाचे क्षेत्रफळ सहाशे सोळा चौसेमी आहे, तर त्याचा परीघ किती सर? मित्रांनो, वर्तुळाचे क्षेत्रफळ दिले असता परीघ काढायचा कसा? वर्तुळाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र इथे लिहा. वर्तुळाचे, लक्ष द्या, क्षेत्रफळ कसं काढतो आपण? पाय आर वर्ग. इथं वर्तुळाचं क्षेत्रफळ दर्शवलं सहाशे सोळा चौसेमी. इथं लिहा सहाशे सोळा, पायची किंमत बावीस सप्तमांश असते सर, आणि आर वर्ग. प्रथमतः आपण परीघ विचारला, आपल्याला वर्तुळाची त्रिज्या माहीत करून घेणं क्रमप्राप्त. ओके, सहाशे सोळाकडे येताना हे सात आता गुणिला रूपात, याचा अर्थ छेदस्थानी असलेले अंशस्थानी, अंशस्थानी अंशस्थानी असलेली संख्या छेदस्थानी. हा जो अपूर्णांक आहे इकडे येताना गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो. अंशस्थानी असलेले बावीस आता छेदस्थानी गेले, छेदस्थानी असलेले सात इथं अंशस्थानी आले, यालाच गुणाकार व्यस्त रूपात मांडणे असं म्हणतात. आर वर्ग. ओके, हा भाग लेकरांनो अठ्ठावीस न जातो, वाटल्यास देऊन पहा. अठ्ठावीस गुणिला सात समोर आर वर्ग, हा गुणाकार करा. साती आठी छप्पन सर, सात चाले पाच, सात दोन्ही चौदा आणि पाच एकोणीस, एकशे शहाण्णव बराबर आर वर्ग. हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही संख्या वर्गमुळात, हा गणितीय दंड. एकशे शहाण्णव समोर आर, एकशे शहाण्णव वर्गमुळात अर्थात एकशे शहाण्णवचं वर्गमूळ चौदा सर. ओके, हे उत्तर लेकरांनो, हे क्षेत्रफळ जर का चौ सेमीमध्ये आहे तर हे आलेलं उत्तर सेमीमध्ये आहे. आर म्हणजे काय? रेडियस. रेडियस म्हणजे त्रिज्या. किती हो त्रिज्या? चौदा सेमी. आता ही त्रिज्या मिळाली म्हणजे आपण त्या प्रस्तुत वर्तुळाचा परीघ सहज काढू शकतो. लक्ष द्या, वर्तुळाचा परीघ काढण्याचं सूत्र इथे लिहा. वर्तुळाचा परीघ हे सूत्र एवढे पद्धतशीर पाठ करा. दोन पाय आर हे वर्तुळाचा परीघ काढण्याचं सूत्र आहे सर. परीघ विचारला, त्रिज्या जी सूत्रामध्ये आहे ती आपल्याला मिळाली. सूत्रामध्ये त्रिज्या टाकून उत्तराप्रत जा, जसं की दोन गुणिला पायची किंमत बावीस सप्तमांश असते, त्रिज्या म्हणजेच हे आर, आर म्हणजेच रेडियस चौदा सेंटीमीटर आहे. हे चौदा इथे लिहा. हा भाग दोन न जातो सर. आता उरले दोन बावीस आणि दोन, दोन गुणिला बावीस गुणिला दोन. ह्या दोन गुणिला बावीसचा गुणाकार चौवेचाळीस, समोर गुणिला परत दोन, हा गुणाकार अठ्ठ्याऐंशी. हे उत्तर आलं सेंटीमीटरमध्ये. अर्थात त्या वर्तुळाचा परीघ किती सर? अठ्ठ्याऐंशी सेंटीमीटर. हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.